नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा कांदा बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष एकदा स्वागत आहे. आजचा बाजारभावामध्ये आज आपण बघणार आहोत की आजचा कांदा बाजारभाव काय आहे, त्याबद्दल सविस्तर माहिती, काही बाजार समित्याचे दर आपल्यापर्यंत आलेले आहेत. तर सर्वात प्रथम बाजार समिती आहे अहिल्यानगर, सात हजार नऊशे पस्तीस क्विंटलची आवक आहे. किमान दर आहे दोनशे पन्नास, कमाल दर चौदाशे पंचवीस, सर्वसाधारण दर नऊशे रुपये प्रति क्विंटल. नंतरची बाजार समिती अहिल्यानगरमध्ये लाल प्रकारचा कांदा आहे, आवक आहे एकोणतीसशे क्विंटलची, किमान दर दोनशे, कमाल दर सोळाशे, सर्वसाधारण दर अकराशे रुपये प्रति क्विंटल. जिल्हा नाशिक लाल कांदा आहे, दहा हजार पन्नास क्विंटलची आवक आलेली आहे, किमान दर सहाशे, कमाल दर बाराशे सव्वीस आणि सर्वसाधारण दर आहे नऊशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. नंतर पुणे बाजार समिती चार हजार नऊशे दहा क्विंटलची आवक आलेली आहे, किमान दर दीडशे, कमाल दर सोळाशे, सर्वसाधारण दर एक हजार रुपये प्रति क्विंटल. पुणे लोकल कांदा आहे, वीस हजार सहाशे सदुसष्ट क्विंटलची आवक आलेली आहे, किमान दर सहाशे पंचवीस, कमाल दर पंधराशे, सर्वसाधारण दर एक हजार पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. पुणे द मध्ये परत लाल कांदा आहे, सात हजार तीनशे अडतीस क्विंटलची आवक आलेली आहे, किमान दर पाचशे, कमाल दर सतराशे, सर्वसाधारण दर अकराशे रुपये प्रति क्विंटल. पुणे जे बाजार समिती चिंचवड म्हणून कांदा आहे, बारा हजार चारशे त्रेपन्न क्विंटलची आवक आलेली आहेत मित्रांनो, किमान दर सहाशे पन्नास, कमाल दर सतराशे, सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये प्रति क्विंटल. सातारा बाजार समिती तीनशे तीस क्विंटलची आवक आलेली आहे, किमान दर एक हजार, कमाल दर दोन हजार, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये प्रति क्विंटल. परत सातारा बाजार समितीमध्ये लोकलचा कांदा आहे, वीस क्विंटलची आवक आलेली आहे, किमान दर हजार, कमाल दर दोन हजार, सर्वसाधारण दर आहेत मित्रांनो पंधराशे रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती लोकल कांदा आहे, एकतीस क्विंटलची आवक आलेली आहे, किमान दर शंभर, कमाल दर पंधराशे, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. जिल्हा सोलापूर लाल कांदा आहे, किमान दर दोनशे, कमाल दर सोळाशे, सर्वसाधारण दर नऊशे चारशे तीस क्विंटलची आवक आलेली आहे. भाव हे कमी झालेले आहेत, तर भाव वाढणार का, कधी वाढणार, काय वाढणार, त्याच्याबद्दल सविस्तर माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत. म्हणजे कांद्याचे भाव कधी वाढणार आहे, कधी कांदा विकावा, त्याबद्दल सविस्तर माहिती आणणार आहोत. तर आपला बाजारभाव या यूट्यूब चॅनलला लाल कलरचे बटन चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पुढची माहिती बघता येईल. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.